बाई काजल, काळजी नको करू, काळजी नको करू ना. हां, शांताबाई बरोबरच करते, काही गलत डिसिजन नाही घेतला शांताबाईनं, बरोबर डिसिजन घेतला. हां, तसंच पाहिजे म्हटलं. आई माय पण काकू, हां, तोंड काळं केलं म्हणताय सासूबाईचं माया, पण कसं हां, आता म्हटलं जाई झालं तरी ते जा लागेल मला. काय म्हणतील ते लोक, मला वागवतील का ते, मला वागवतील का? आईनं लेस मोठा फैसला घेतला, पण हा लेस मोठा फैसला घेतला. माझ्या सासूचं तोंड काय करायचा? ते त्या लोकांना मला ठेवलं नाही आता. आज ना उद्या तर मला जाच लागलं असतं नवऱ्याच्या घरी. किती दिवस काही भावाच्या घरी जिंदगी, भावाच्या घरी जिंदगी निघत असते का? हा, एक पोरगा आहे मला. आईनं विचार करायला पाहिजे होता माझ्या भरतनी. आईनं लय मोठा डिसिजन घेऊन घेतला. मला माहीत असतं ना मी आलीच नसती बाई, मी आलीच नसती इथं. आता माय तूच तर म्हणून राहिली बहिणा, मी जात नाही सासरवाडीले, मी जात नाही सासरवाडीले. आता अशी म्हणवली बहिणा. बाई तुमच्या पोरींचा काही इमान आहेच नाही माय. हा, घडीत काय म्हणता, घडीत काय म्हणता. हा, माय बाप बोलले तर बोलले काहून, नाही बोलले तर नाही बोलले काहून. हा, मा नवरा आहे, मला मा नवऱ्याच्या घरी जा लागते. हा, असा सळेल नवरा माय हट बापा. हा, ना काही नाही, हात उचलते त्यावर, ते सासू बनबास ते हात उचलते. काय आहे एवढा त्रास करणं, एवढे जुल्म, एवढे अत्याचार तयार करू राहिले आणि तो सहन सहन करत चालली, हे कुठेतरी चांगलं आहे का बहिणा? काजल, तू ह्या जनरेशनची पोरगी आहे ना बहिणा. हा, तू काय एकदम ते 1800 मधली आहे का एवढे जुल्म सहन करशील?
मम्मी आता कसं होईल मग? मामी आता कसं होईल आमचं? मग आम्ही घरी जाऊ नाही का आता? आम्हाला मामाच्या घरी जावं लागेल का?
ताई बिलकुल शांत राहा, असे बोलू नका ताई तुम्ही. बघा बरं तुम्ही असे बोलत आहे की नाही, हां, त्याच्यावरती मुलावरती काय असर होत आहे, हां, रोहनवरती काय असर होत आहे. प्लीज ताई असं निगेटिव्ह विचार करू नका तुम्ही. चांगलं होणार ना, चांगलं होणार ना, चांगलं होणार, विचार करू नका. तुम्हाला माहिती आहे ना, हां, शांता आत्याबाई कधीच गलत करत नाहीत म्हटलं, कधीच गलत करत नाहीत ते. ते दुसऱ्यांच्या लेकीबाईचं भलं करतात, तुमचं वाईट करतील का? हां, नाही करतील, अजिबात करतील नाही वाईट. हां, मला माहिती आहे ना, शांता आत्याबाई जे करतील ना ते बरोबरच करतील, तुम्ही काही काळजी करू नका. हां, म्हटलं त्यांनी खूप अति केली ना, अति तिथे माती, तुम्ही ऐकलं असेल ना, अति तिथे माती माणसाची होतेच म्हटलं. हां, पाच हांडा कितीही भरेलपर्यंत फुटत नसते ना, तसंच झालेलं आहे. हां, तुमच्या सासूचे, तुमच्या सासूच्या लोकांचे अत्याचार हे अंतिम सीमेवर पोहोचले होते, म्हणून त्यांची अशी हालत झाली. हां, तुम्ही काळजी नका करू, बराबर केलं. हां, त्यांचं तोंड काळं करणं लायकच्याच होत्या त्या. हां, सुनीवरती हात उचलणं, हां, घरातून काढणं आणि मनमान्याने चालवणं हे योग्य नाही आहे ताई. हां, बिलकुल योग्य नाही आहे. तुम्ही सहनच किती दिवस केलं का बरं, मला ते समजत नाही आहे. तुम्ही काळजी करू नका, पूर्ण परिवार तुमच्यासोबत आहे ना. हां, हे घर काय तुमचं नाही आहे का? हे घर तुमचं नाही आहे का? हां, म्हणजे लग्न झालं तर काय झालं, पहिलं घर तुमचं आहे ताई, मग सर्वांचं आहे. हां, मी सून असली तरी काय झालं, माझं नंतर आहे, पहिले तुम्ही या घरच्या लेकबाय आहे, तुमचा या घरावर पूर्ण अधिकार आहे ताई. पाय बरं बाई, हां, कोणाची अशी भावजाई आहे का म्हटलं एवढं सपोर्ट करणारी? हां, कुठंच नाही म्हटलं असं एवढं सपोर्ट करणारी भावजाई. हे लकी आहे बाई, काजल एवढी चांगली भावजाई भेटली आणि शांताबाईला रश्मीसारखी सून भेटली. नाही तर आजकालच्या भावजाई म्हटलं हाकलून द्यायची करतात ननदले. किती चांगले विचार आहेत म्हटलं या रश्मीचे.
जशी सास तशी सून आहे बाई. रश्मी हो, तुझा हा मोठेपणा आहे. हा, तू म्हणत आहे, पण हे बोलण्यासाठी चांगलं वाटते रश्मी, बोलण्यासाठी चांगलं वाटते, पण किती झालं तरी लेकबाय माहेरी शोभत नाही. लेकबाय शोभते नवऱ्याच्या घरीच. हां, नवऱ्याच्या घरीच शोभते लेकबाय. आता मी कसंच करू माय? मी रागात होती बाई ना, रागात होती, रानाच्या भात भरून बोलून गेली. आता मला पश्चाताप होत आले. कसंही असो बाई, सासऱ्याचं पूर्ण राहायला पाहिजे. माहेरी काही नसते. 2 दिवस, 3 दिवस, 1 महिना, 2 महिने, 3 महिने माईबाप भाऊजाई सगळे चांगले वागवतात. त्यानंतर असं वाटते पडली इथं. त्यानंतर सगळ्यांचा व्यवहार हा बदलायला लागते, सगळ्यांचा व्यवहार बदलायला लागते. नवऱ्याचं घर हे अधिकाराचं घर राहते. एक बार लग्न झालं, पोरीले बिदा करून दिलं, ते घर कितीही म्हटलं आपलं आहे, ते आपलं राहत नसते, ते पराय होऊन जाते रश्मी, ते पराय होऊन जाते. तुझा स्वभाव लय चांगला आहे, तू माझी भाऊजाई खूप चांगली आहे, माझा भाऊ बी खूप चांगला आहे, पण किती दिवस? 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष तुम्हाला पण लेकरं होतील, तुमचा पण परिवार बनेल, त्यावेळेस काय होणार? हां, नाही, मला नाही वाटत. मी खूपच चुकीचा निर्णय घेतला, माझं घर सोडून खूप चुकीचा निर्णय घेतला मी. आता काय करू मी? आता लोक मला घरात नाही घेतील, बिलकुल घरात नाही घेतील ते लोक मला. काजल, हो पोरी काजल. आई तू आली का? काय झालं आई तिथे? काय झालं? तू कशाला माझ्या सासू तोंड काय केलं? आई हे योग्य नाही केलं आई तू. <laughs> मला जाई झालं तरी तिथं जावं लागणार आहे ना, तिथं जावं लागणार आहे ना. ते लोक मला एक्सेप्ट नाही करतील आई. आता मला तर मुळीच एक्सेप्ट नाही करतील. माझा नवरा, माझी सासू मला हाकलून देते नाही ते. मला आता कधी त्या घरात प्रवेश देतील नाही ते आई. तू योग्य नाही केलं. मी रागात होते, मी रागात होते आई, पण आज ना उद्या मला नवऱ्याच्या घरी जावंच लागलं असतं नाही. बेटा शांत राह ना, शांत राह ना. कशी शांत राहू मी आता, कशी शांत राहू? एवढं मोठं संकट माझ्यावरती आलं आणि मी कशी काय शांत राहू? हां, आता मध्ये माझी सासू घरात नाही घेईन, तोंड काळ केलं, सगळ्या गावात त्यांची बदनामी झाली. सगळ्यांचं जिम्मेदार ते मला ठरवतील. आणि मी हाय पण खरं, मी आहे पण त्या लायकीची, मी खरं जिम्मेदार आहे. मी आली, आईला पुऱ्या गोष्टी सांगितल्या, पूर्ण गोष्टी आईला सांगितल्या. <laughs> मी आहे तेच मूर्ख, मी खूप मूर्ख आहे. आता कसं होईल माझं? <laughs> आता ते लोक मला एक्सेप्ट नाही करतील, मला घरात घेतील नाही. मग पोराचं माय काय होईल? हां, आईच्या घरी माहेरात किती दिवस पडून राहू मी?
काजल, काजल.
पुरी काजल. अहो तुम्ही आठ्याबाई तुम्ही?
काजल, मला माफ कर, मला माफ कर. आम्ही कोण आहे तुले न स्वीकारणाऱ्याला? आम्ही कोण हाव?
अहो हे काय बोलत आहे तुम्ही? हो हो सुनबाई बरोबर बोलत आहे. हां, माय पोरगं बरोबर बोलत आहे. हां, अजय बरोबर बोलत आहे. चुकी आमची आहे, चुकी आमची आहे. आम्ही खूप तुझ्यावर अत्याचार केले, खूप अत्याचार केले, खूप अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. हां, तू खूप चांगली आहे सुनबाई, हां खूप चांगली आहे तू. तू या अच्छाईचा आम्ही कधी समजू शकलो नाही. हां, तू या घरासाठी आमच्यासाठी काय काय नाही केलं बेटा. हां, किती तर योगदान दिलं, पण तरी आम्हाला तू या कामांचा एहसास काहीच नव्हता. हां, खरं पुरी, खरं मला ह्या गोष्टीची जाणीव आज तुझ्या मायनं करून दिली. हां शांताबाई, तुम्ही माहीनबाई हां, पण खरंच हां तुम्ही माझे डोळे उघडून टाकले. हां, तुम्ही जो आईना आहे तो माझ्यासमोर सपा सपा मला दाखवला. तुम्ही माझं तोंड काळे केलं, मला या गोष्टीची थोडीशी खंत नाही वाटत आहे, बिलकुल नाही वाटत आहे. आणि सुनबाई हां म्हटलं आम्ही तू आम्हाला एक्सेप्ट करशील हे मोठी गोष्ट आहे. आम्ही स्वीकारणार तुला आहेच कोण? तुला आम्हाला स्वीकारावं लागणार आहे बेटा. हां, आम्हाला तुला स्वीकारावं लागणार आहे. हां, त्रास आम्ही तुला दिला जाणून बुजून बेटा. हां, तुझ्यासारखी सून भेटणं खूप मुश्किल आहे. आजकालच्या सुना म्हटलं एक शब्द बोलला ना हो जा धुवून ऐवजी उत्तर देतात. हां, पण तो म्हटलं आजपर्यंत माझा शब्द कधी मोडला नाही. हां, सुनबाई हे करा, सुनबाई ते करा, हो हो आता बाई करते ना तईच्या तईच. आजकालच्या सुना तोंडाला तोंड देतात. आम्ही काऊन करा, आम्ही असं काऊन करा, आम्ही तसं काऊन करा, दोन पायावर भांडायला येतात. मला कधी कदर नाही झाली तुझी, कधी कदर नाही केली मी, कधी कदर नाही केली बेटा तुझी मी. खरंच खूप पश्चाताप येते मला या गोष्टीचा. आता मी तर भाग्यशाली आहे, काजलसारखी सून मले, हां एवढी चांगली सून, हां एवढ्या चांगल्या इनबाई भेटल्या ज्या पोरीला कधीच भडकत नाहीत. नाही तर आजकालच्या माया म्हटलं एवढे काना भरतात पोरीचे, हिरा पोरी तिथं बनून जातात, भांडणं करतात.
हो हो काजल, मी तुझा पती आहे. मला सगळं समजायला पाहिजेत ना. मला तुझा साथ द्यायला पाहिजे. हां, मी तुझ्याशी लग्न केलं, तुला माझ्या घरी आणलं, हां एक गळ्यात मंगळसूत्र टाकून, हां सिंदूर भरून, हां माझ्या तुला घरी आणलं मी. हां, पुरी जबाबदारी तुझ्या मायनं मायावर दिली होती ना, माझ्या घराच्या सदस्यांवर नाही दिली होती. तू माझी जबाबदारी होती. हां, तुझ्या संग काय व्यवहार होत आहे, गलत होत आहे, नाही होत आहे, हे पाहणं पण माझं काम आहे. हां, तुझ्या नवरा हो मी, या गोष्टीची मला जाणीव असायला पाहिजे होती, पण मी काही जाणीव ठेवली नाही. हां, मी तुलाच बोलत गेलो, तुलाच नेहमी बोलत राहिलो, तुझी गलती असो तुझी नसो. हां, या गोष्टीचं मला खूप खंत वाटत आहे. आज मला मामीजीनं पूर्ण गोष्टी मला लक्षात आणून दिल्या. हां, आणि खरं काय खोटं काय हां मला ते कळलं. माझी बहीण, माझी आई, हां हे सर्व जाणून बुजून बोलत होते तुला. हां, माझी मोठी बहीण बी तशीच, लहानी बहीण पण तशीच, आई पण तशीच. हां, निवड तुझ्या चुगल्या करत होते. हां, ते पाहून मला माझं मन खराब होत होतं, पण मी कधीच खरं काय खोटं काय हे पाहण्याचा प्रयत्न कधीच नाही केला. उलट तुलाच रागवत गेलो, तुलाच नेहमी रागवत गेलो.
हो हो माय खरंच बोलायला माय पोरगं, खरंच बोल राहिलं. आम्हीच आहो जे काय कारणीभूत आम्हीच आहो. हां, जे पण त्या नवरा तुला बोलला असेल त्याचं कारणीभूत आम्हीच आहो. का हो गंगा, मला नेलं नाही बाई ना, नेलंही नाही मला काय, गेली मस्त एकटी टनाटना. बाई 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 काय हो पार्वती, तिथं काय आम्ही काय म्हटलं होते हे पाहायला गेलो होतो का? हां, 3 ते 6 शो पाहायला गेलतो का बाई ना? हां, तू तर होती भांडण झाली तिथं इथंच. हां, तू आली कोण नाही मागं मागं मग आमच्या, तू गेली पिंकी संग घरी, आम्ही गेलो बाई ना, आम्ही गेलो. हां पाय बरं जाऊ दे. हां, तू ते तेव्हा पाहिलं असतं ना तर जास्त तुला टेन्शन आलं असतं. मग आता हे पाय, हां कसे सासू आणि नवरा पाय कसा एकदम धारावर आल्या. हां, त्या ननदले आणायचं होतं बाई ना, ननद बाईले आणायचं होतं. हां, सारखं आणून करण्याची होती तिची पण. आता बाई मला यकीन नाही होत आहे, तुम्ही खरं असे बोलत आहे. अहो तुम्ही मला घ्यायला आले?
हो हो, आम्ही तुला घ्यायला आलो. हां, तुझ्या बिना तू खरंच त्या घरची गृहलक्ष्मी आहे. हां, तुझ्या बिना आमच्या घराले एकदम काहीच नाही आमचं घर, आम्ही काहीच नाही आहे तुझ्या बिना. हां, आमचं पोरगं, तू आम्हाला पोरगं दिलं. हां, आमच्या घरातले किती कामं केले, आम्हाला किती सपोर्ट केला प्रत्येक गोष्टीमध्ये. आम्ही म्हटलं तुला एवढं बोलायचो, एवढं हे करायचो, तरीसुद्धा तू कामं करायची. हां, आईला कधी सांगितलं नाही तर मामीले काहीच सांगितलं नाही. आई असं चालू आहे माझ्या घरात, कसं चालू आहे. इतकी चांगली बायको भेटल्यानंतरही मी किती मूर्ख, हा किती मूर्ख, या दुनियाचा सर्वात मोठा मूर्ख माणूस असेल ना तो मी आहे. एक नंबरचा नालायक माणूस मी आहे. हां, मी कधीच तुझं गुणगान कधी केलं नाही बायकोचं. हा, कधीच मी तुझी प्रशंसा केली नाही. हा, नेहमी नेहमी तुला बोलतच राहिलो, बोलतच राहिलो, हां, बोलतच राहिलो तुला. याचाच फायदा मग आईनी आणि ताईनी घेतला, सगळ्या मग बहिणीनं घेतला. तुला बोलायच्या त्या. हां, मी अजून तुला बोलायचो, त्याचा फायदा होता. आईपेक्षा बहिणीपेक्षा गुन्हेगार मी हाव तुझा. हां, मी तुझ्यासोबत बरोबर नाही केलं. मी तुझ्या संग व्यवहार चांगला केला असता ना, सगळ्यांनी व्यवहार चांगला केला असता. मीच मूर्ख आहो सर्वात, एक नंबर मूर्ख माणूस आहो मी.
नाही नाही हो, असं नका म्हणू, असं नका म्हणू आता बाई, असं नका म्हणू. हो बाई, आता माफी मागतो माहिती तुला आम्ही. हां, खरंच तू आमच्या घरची लक्ष्मी आहे. हां, आमची लक्ष्मी आहे आमच्या घरची तू.
अमीजी, आणा बरं ते बॅग आणा, मग बायकोची बॅग आणा, मी बायकोला घेऊन जातो माया.
हे घ्या बापा. हा, माई पोरगी मला घरी आलं तर लय आनंद होते. हा, लय आनंद होते मला माझ्या घरी पोरगी आली तर. पण आता पण खुशीने आली पाहिजे बापा, अशी दुखी कधी आणू नका जवाई बा तुम्ही पोरगी घरी. हा, पोरगी 2 दिवस माहेरी सुख घ्यायसाठी येत असते. हा, असं दुखी राहिली तर आम्हाला चांगलं नाही वाटत. हा, भांडणं करून अपमान करून आम्हालाच कुठे चांगलं वाटते का? हा इनबाई, तुमचा म्या म्हणजे कोणत्याही कारणास्तव हो असो, हां, तुमचा मी अपमान केला असेल तर मी तुम्हाला पण माफी मागते. जवाई बुवा, तुम्हाला जर खराब वाटलं असेल तुमच्या आईचा मी अपमान केला, तुम्हाला बी माफी मागते.
आई खरं खूप खूप धन्यवाद. आज माझ्या सुखी संसार जुळू राहिला तर तुझ्यामुळे जुळू राहिला आई. तू हिंमत दाखवली. हां, मी पण आज मला वाटायचं की तू जे करत आहे ते गलत करत आहे, पण आज मला या गोष्टीची पक्की जाणीव झाली की माणूस जो अत्याचार सहन करत असते ना, हां, अरे अत्याचार सहन करणं बी एक गुन्हा, एक गलतच आहे ना. हां, म्हणजे अत्याचारी लोक अजून अत्याचार करतात. पण आई तू पुढाकार घेतला, समोर गेली. हां, मी पण आज हिंमत दाखवली तुझ्यामुळे. हां, मला वाटत होतं नंतर पस्ताव की मी फालतू आईला सांगितलं. हां, पण मी खरं सांगितलं आई, मी एक पण खोटा शब्द याच्यामध्ये बोलले नाही. हां, नाही तर मुली नाटक करतात, खोट्या बोलतात. हां, मी एक शब्द पण खोटे नाही बोलले, म्हणून मला सहन नव्हतं होत. हो हो इनबाई, खरं खरं बोलत आहे तुमची पोरगी. तुमची पोरगी एक शब्द खोटा नाही बोलली. हां, एक शब्द बी तुम्हाला जे जे सांगितलं ना तेच पोरीने सांगितलं. नाही तर आजकाल सुना मा एवढ्या घटी आहेत एक नंबरच्या, एकच्या दोन पाहिलच्या तीन करू करू सांगतात, आई आम्हाला असं केलं, आई आम्हाला तसं केलं. तुमच्या पोरीनं खरोखर तुम्ही जे जे म्हटलं ना त्याच गोष्टी मी म्हटलेल्या आहेत तिला, आणि तिने त्याच सांगितल्या. एक पण गोष्ट तिने म्हणायला लावलं नाही. कधीच नाटक नाही करत बाई, कधीच काही नाही करत. आता बाई माया दुखू राहिलं, आता बाई माया असं होऊ राहिलं, माया तसं होऊ राहिलं. भाग्य लागते अशी सून मिळायला. खरं शांताबाई, खूप चांगले संस्कार दिले तुम्ही तुमच्या पोरीले. फक्त आम्हीच थोडे माझे संस्कार खराब की महापोरीले मी असे संस्कार देऊ शकले नाही आणि हे जे संस्कार मी ओळखू शकले नाही. आता बाई जे झालं ते झालं, आता प्लीज आता तुम्ही घडी घडी माफी मागू नका. सुनबाई, जे झालं ते झालं. हां, ज्या गोष्टी आहेत त्या विसरून जा. सुनबाई चला आपल्या घरी चला आता. हां, त्या घरी चला, जे तुमचं घर आहे त्या घरी चला.
आजी, तू आम्हाला घ्यायला आली? पप्पा, तुम्ही आम्हाला घ्यायला आले? अरे वा, हॅपी हॅपी.
सुनबाई, मनात काही ठेवू नको आता. हां, मी तुला चांगल्या मनानं म्हणतो. सुनबाई चला आता आपल्या घरी. हां, आपल्या घरी चल तू. ती ननद आलेली आहे दिवाळीले, तू राग राग आली बहिणा. हां, खुशीनं आम्ही तुझ्या भावाचा आदर सत्कार सन्मान जे आहे ते करू शकलो नाही. हां, मी खरं खूप चुकीची आहे, खूप वाईट वाईट बोलली.
हो हो, मी पण खूप वाईट वाईट बोललो. हां, मा बायकोला पण, हां, बायकोच्या भावाचा बी मान ठेवला नाही, सन्मान ठेवला नाही. मामीजी तुमचाही अपमान केला. हां, या गोष्टीचा आता मी कधी प्रायश्चित करू मला तेच कळत नाही आहे.
इनबाई आणि जवाई बुवा, हां तुम्हाला ह्या गोष्टीची खंत वाटत आहे, तुम्हाला ह्या गोष्टीला रिअलाईज होत आहे की तुमचे चुकलेले आहे. हां, तुम्ही आता चांगल्या मनानं सुनीला ॲक्सेप्ट करत आहे. अजून याच्यापेक्षा प्रायचित कोणतंच नाही आहे, याच्यापेक्षा प्रायचित कोणतंच नाही आहे. आता जे खरं मनाने माणूस बोलते ना ते देवापर्यंत पोहोचते. हां, देवाला पण मान्य झालं असेल आता तुमचं हे प्रायचित. हां, आता मला तुमच्यापासून काही गिले शिकवे नाही आहेत, मला कोणत्याच प्रकारची तुमच्यापासून नाराजगी नाही आहे. हां, फक्त मी तुम्हाला अजून पण म्हणते बा, हां मी जे केलं असेल ते गलत होतं, पण एक मी my आहे, तुम्ही समजू शकता. मी एका मायच्या ठिकाणी राहून पहा की तुम्ही काय केलं असतं आपल्या पोरीला दुःखामध्ये पाहून. आणि मला माझी मुलगी माहीत आहे की माझी मुलगी कोणत्या रंगाची आहे. हां, माझी मुलगी कधी बोलत नाही, उतरून नाही बोलत, आतरून नाही बोलत, जसं म्हटलं तसं ऐकते. इथं मी ऐकत होती, तुमच्या घरी तशीच वर्तन आहे महापोरीचं. हां, आजूबाजूच्या शेजारीला विचारून घ्या आणि तुमच्या शेजारीला विचारून घ्या की तुमची सून कशी आहे.
हो हो माय, हिऱ्याची परख जोरीनेच करू शकते. आम्ही काय माय, आम्ही काही नाही चांगल्या बाया. हां, मी काही चांगली सासू नाही बनू शकली, पण सुनबाई मी आता तुला सांगते, प्रॉमिस करते की मी तुला चांगली सासू बनवून दाखवीन. बेटा तू चाल आता घरी आपल्या, हां, आपल्या घरी चाल. ननदबाई आलेले आहेत, त्यांची दिवाळी कर आणि खुशी ना मग त्या भावाला डबल बोलाव. हां, डबल बोलावून तू त्या माहेरी जाय. आता थांबू नको सुनबाई. सुनबाई तू चाल आपल्या घरी, चाल लवकर आता.
आई आता सांग मी काय करू? आणि दादा मला घेऊन आला. हां, तिकडे ननदबाईची दिवाळी राहिली, मला बी मा ननदबाई मा पहिले आलेली आहे मा घरी. हां, आता तिची दिवाळी करायला लागेल ननदबाईची, आता चांगलं नाही वाटत ना. बस झाला का? हां, आला सासरा, आला, आली सासू, हां नवरा आला, झाला आता. आई मी चालली मा घरी, तुम्ही पोरी म्हणा हात जोडा बापा. हां, लेक बाय लेक बाय साहेब बाई लगच निरा. हां, आले सासू, सासू आली, नवरा आला, झाली पलटली पार्टी. <laughs> असं आहे तुमच्या पोरींचं, कायच करावं बाई ना समजत नाही मला, बातच पार्टी बदलता तुम्ही. आई मी खरं खूप आनंदी झाली आता. हां, मला खूप आनंद होत आहे. मी जसं माझं सासरं सोसलं होतं ना, मला वाटत आहे माझं सासर तसंच आहे आता. हां, अशी मयाळू सासू, हां नवरा एवढा चांगला, हां मला खूप खुशी वाटत आहे. आई हे सर्व तुझ्या आशीर्वादानंच झालं. हो पुरी काजल, तू सदा खुश राहा बेटा. हां, मी तर हे देवाच्या चरणी प्रार्थना करते, हां, तू सदा सुखी राहा. हां बरं बरं बेटा, जसे ती सासू म्हणते तसंच आहे. हां आता बरोबर आहे त्या सासूचं बी. आता घरी ननदबाई आल्या, ननदबाईची दिवाळी राहिली, भावजे चालली आली, चांगलं नाही वाटत. हां तू मस्त ननदबाईचे पाहुणचार कर, आता नंदाले पाहुणचार कर, पाहुणचार आमचार कर. हां कपडे लत्ते घ्या मस्त, हां ननदले बिदा करून दे. मग गोलदादाला फोन के, गोलदादा येते मग घरी तुझ्या. हां मग डबल तुला घेऊन येते, मग आपण आपली दिवाळी करू, आहे की नाही बरं?
हो हो आई, हे पण चांगलं आहे, एकदम बेस्ट राहणार आहे. आणि मला पण माहेरी येण्याची खुशी होणार की माझा भाऊ येऊ राहिला आणि सगळे मला तिथून चांगल्याने म्हणतील की जा तू आता तुझ्या माहेरी. हं, हे पहिली दिवाळी आहे मम्मी, मी एवढे सुखानं आणि समाधानं करेल. चला ना मग बाई, इन बाई तुम्ही चला संग.
नाही हो माय, <laughs> इनबाई माय नाही जमत, तुम्ही घेऊन जा ना. हा पोरीला घेऊन जा तुम्ही मायवाले, तुमच्या सुनीले नाही बापा. आता तुमची सून पहिले मग माई पोरगी असंच म्हणता येईल ना. तुम्ही जा तुमच्या सुनीले घेऊन बापा, आम्ही आमची पोरगी घ्यायले दिवाळीले. <laughs> तुझ्या भावाला पाठवून देऊन गोल्याला डबल. हा
काजल, चला आता. हो हो काजल ताई, मी येतोच घ्यायले. हा, आता ताई गेल्या की मला फोन कर, मी येतो घ्यायले.
चला ताई, झालं की टेन्शन दूर? तुम्हाला म्हटलं ना मी, टेन्शन घेऊ नका. हा, घेतल्या टेन्शन घेत बसल्या होत्या मोठं.
चल येते ग. हां, येते रश्मी. आई, तू नव्हती ना तर रश्मीने एवढं सांभाळलं, एवढं सांभाळून घेतलं, तुला काय सांगू.
<laughs> मग सून कोणाची आहे? शांताबाईची आहे ना. <laughs> हो बापा, हा, सासी सुना का सारख्याच असतात. हा, सून कोणाची आहे? शांताबाईची. हॅलो, नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहे ना? हा बापा, आमच्या हिनबाईनं कसं केलं ताल जीवा मागे आमच्या, पण आले की नाही लाईनवर? हां, असंच बापा, सर्वांना मिळून जुळून राहा, खुश राहा, हां, चांगले राहा आणि आपल्या मस्त माहेरी जाऊन, आपल्या माईबापाच्या घरी जाऊन, हां, चांगली दिवाळी साजरी करा. भावजे संग भांडू नका. नंदाला बी चांगलं पाय. हां, दोघी ननद भावजाई मिळून एकीमेकीच्या दिवाळ्या करा आणि शांतते चांगले त्योहार होऊ द्या. हां ना, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा व्हिडिओ आवडल्यास. हां,
चला आई मग. हां, येते मी.
हो हो बाई, हो हो, चालेल. हा बाय, चला येते मी. हां, आता पहिले ननदबाई दिवाळी करते माया, मग येते आपल्या घरच्या दिवाळीला. हां.
हो हो पोरी, आम्ही वाट पाहू. हा, वाट पाहतो तुम्ही, आम्ही पाठवून देतो गुल्याले घ्यायले. हा, तुझ्या घरची दिवाळी झाली बेटा ननदची तुझ्या की गोल्या दादू येते तुला घ्यायले. हा.
हो हो आबा, हो हो, चला येते बाबा, येते. गंगा काकू, पार्वती काकू, हां, चला रश्मी, गोल दादा, आई येते. हां, हो हो मा, ये ये.
चला बापा, चांगलं वाटवलं. हां, पोरीची चांगलं असलं तर माय बापा लय चुकून वाटते बापा. हां, लेक बाय सुखी असली तर माय बापाचं मन एकदम समाधी आणि प्रसन्न राहते.
हो हो शांते, अगदी बरोबर बोलली.